Murade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज मी बनवणार आहे साबुदाणा बटाट्याचे पापडे. त्यासाठी मी हा अर्धा किलो साबुदाणा चांगला भाजून घेतलेला आहे आणि हे तीन किलो बटाटे मी उकडून घेतलेले आहे, त्याचे साल पण काढलेले आहे. आता हे जे वाटण साबुदाणा भाजून घेतलेला आहे तो थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला त्याची बारीक वाटून घ्यायचं आहे. कर बंद. आता मी ते साबुदाणा भाजून घेतलेला साबुदाणा त्याचा रवा करून घेतलेला आहे मिक्सरला बारीक करून. आता हे जे उकडलेले बटाटे ते आपल्याला किसून घ्यायचे. किसणी घेतलेली मी. करपोज आता झालेले आता. नंतर मी ही एक मोठी परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये ते किसलेले बटाटे काढून घेतले. हा जो आपण साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे तो त्यात टाकला. मळून घ्यायचा आहे छानपैकी. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा मिरची पावडर टाकली. तुमच्या चवीनुसार टाकायची मिरची पावडर. हिरवी मिरची पण टाकू शकता. ही मळलेलं पीठ आता आपल्याला ही मी एक चाळण घेतलेली आहे. ते चाळणीमध्ये आपल्याला जरा थोडं दहा मिनटं वाफून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोड्या वेळ वाफून घ्यायचं.
पण ठेवायचं आहे आपल्याला पंधरा मिनटं वाफून घ्यायचं आहे. घेतलेली आहे,
अरे वा, इथे पण मारामारी चालू आहे.
चांगलं मळून घ्यायचं आहे. वाफ दिल्यानंतर एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला त्या पिठाचा.
ऐसा पुरावा मी येतो मग.
मी हे पुरीचं यंत्र घेतलेलं आहे, प्लास्टिकचा कागद घेतलाय. प्लास्टिकच्या कागदाला असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. एक कागद खाली ठेवलाय आणि ह्याची पिठाची एक मी लाटी करून घेतली, त्यावर ठेवली. हा प्लास्टिकचा कागद वरतून ठेवलाय, प्रेस केला. तुमच्याकडे जर पुरीचं यंत्र नसेल तर ह्या प्लास्टिकच्या कागदावर एक लाटी ठेवायची आणि वरतून प्लास्टिकचा कागद ठेवायचा आणि हे डिशनी ना असं वरतून दाबायचं.
हे फोटो पुरावा म्हणून गृहीत धरला जात नाही, ते काय कधी पण काढता येतं. डॉक्युमेंट्स वगैरे.
तात्यासाहेबांनी विकत घेतली. अरे, तसंही आमच्या तात्यासाहेबांनी काही चांगलं केलं.
Thank you.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं संपलेला आहे आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या पापड्या नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला भविष्यातही अशा व्हिडिओज बघायचे असतील तर बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.